नमस्कार मंडळी, मी अपूर्वा आणि माझ्या चॅनलवर आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही आमच्या उमेद अभियानातील सरावली येथील मोनाताई यांच्या उद्योगाला भेट द्यायला आलेले आहेत आणि त्यांना मदत करत करतच त्यांच्याशी बोलत आहेत आणि त्यांची माहिती घेत आहेत.
हे कसलं आहे ताई?
घरीच बनवतात हे पण?
हे रोस्टेड गहू आहे, गव्हाचं आहे ते. जशी आपली कुरडईची प्रोसेस असते ना, तसं त्याचं चीक काढून पीठ भरायला लागते.
अच्छा.
मग कडक पीठ आणि साच्यामध्ये काढून ते शेप द्यायला लागतो त्याला. ते सगळं वाळवायचे ते आणि मग असं वाळूमध्ये भाजायचे.
वाळूमध्ये भाजतात?
हो.
हो, म्हणजे ड्राय.
दाखवू का ते?
चांगलं ना.
ते दाखव ना. कोण चहा चालूच असतो अख्खा दिवस.
हम्म.
पण आला कसं कोण आपल्याला पण हे वाटतं. कोरडा झाला का रुमाल?
अ, रव्याचं हे केलंय काय? रव्याचं आहे बाहेरचं?
हो, रवा खोबरं मनुके.
थोडा रवा, रवा, खोबरं आणि ते
नाही नाही, असा वरचं कवर.
रवा, थोडा रवा टाकतात.
मैदा.
थोडा रवा असेल त्यात ना?
नाही नाही, रवा.
नाही, म्हणजे
नाही, रवा नाही मिळत.
मी टाकते.
हाताला थोडस लागतंय.
हे भरताना थोडस हे लागतं म्हणून.
मी टाकते कुरकुरीत करण्यासाठी. नाही, कुरकुरीत करण्यासाठी थोडा रवा टाकला तर मस्त होतो.
थोडं टाक.
मी पण टाकते, एकदम मस्त होतो.
थोडस पीठ टाकू.
पीठ आणू का त्याच्यात?
राहू दे ना, बस.
आता व्हिडिओ कोण घेणार आपला?
मी सध्या करते, कितपत कोण
ही घेते ना सध्या. ती कोण येत नाही मग. तुमची छोटी नाही करणार का?
नाही, तिला नाही जमणार. मला चहा पिऊन दिला.
हम्म.
बघूया बघ.
मी एकदा दाखवू का? एक एक मिनिट,
हा.
राधा, काय कामाची नाही मिळत, बाजूला हो.
एक मिनिट.
मी ते घेते ना, मला भरायला.
हा, तुमची पद्धत दाखवा.
हे सवय ना तुम्हाला, रोजची सवय लागायची ना. चपात्या पण नाही ना, कधीतरीच असते.
ते साईडला ताई खूप घट्ट करावं लागतं, तेव्हा ते तुटतं मग.
हम्म.
हं.
मला कसं सवय आहे हाताने पटापट पटापट वाटायचं.
आता नाही, मला ह्याचीच सवय.
हो,
मी ह्याच्यात नाही करत कधी.
पाणी लावून थोडंसं हे करते.
पूर्ण असं दाबलं ना त्याला.
हम्म.
थोडंसं साईडला पाणी लावून.
मग हे पॅकिंग पण करून द्यावं लागते का तुम्हाला?
हो, हे पॅकिंग करायला लागते.
मग हे बॉक्समध्ये पॅकिंग करतात की पिशवीत?
बॉक्समध्ये हे कंटेनर असतात ना.
कंटेनर मध्ये करतात.
हा, लाडू वगैरे त्याच्यात म्हणजे फुटत नाही, काय नाही.
हम्म.
मग लाडू कुठल्या कुठल्या प्रकारचे बनवतात?
लाडू डिंकाचे, मुगाचे, बेसनचे, गव्हाचे.
काय रेट आहे?
डिंकाचे आठशे रुपये, हा, मेथीचे पण आठशे, मुगाचे, रव्याचे, बेसनचे सहाशे रुपये.
हा. हम्म.
लाट
भरून एकदम ना.
हम्म.
मी लाटू का?
तुम्ही पटापट लागतील, मला एवढा वेळ लागतो.
द्या माझ्याकडे, मी लाटते.
राधा, मग तू घे थोडा वेळ. हा.
पीठ आणते मी.
हो, खोबरं टाकतात.
खोबरं टाक.
नाही, मी टाकतात पण मी नाही टाकत, कारण मग ते
आमच्याकडे पण टाकतात खोबरं.
खोबरं मग ते जास्त दिवस राहत नाही.
कोंबते ना नंतर. आता बघ ते राहिलंय ना, ते खराब नाही, चांगलं आहे. मध्येच कधीतरी खीर करून खायची, मध्येच कधीतरी शिरा करून खायचा, जेव्हा वाटेल तेव्हा.
आमच्याकडे हे बनवतच नाही रव्याचं, कोणीच खात नाही.
नाही, ते दिवाळीला एक कंपल्सरी लागतेच लागतेच.
दिवाळीच्या टायमाला ना, याचं मी मार्केटिंग सांगते तुम्हाला, ती पाच सहा क्विंटल मला ही करंजी लागते.
अरे बाप
किती?
पाच सहा क्विंटल
रे.
मग ते कधी
मग
चकली पण तेवढीच.
बनवतात एवढे?
तेवढं कधी पण
बाया असतात ना रोजच्या रोजच्या सहा सात बाया लाटायला असतात, तीन बाया भरायला असतात, लाडू बनवायला
हम्म, त्यांच्या बाया.
ओ बापरे.
पालघरवरनं येतात अजून.
मग त्यांचं काहीच नाही कुठे नाव असं उद्योग.
मग नावच सांगते ना मी, आज किती वर्ष झाली ह्या ह्याच्यात आहे तुमचं, आजपर्यंत ऐकलं
ताई, तुमचं नाव का नाही आलं?
सा आठ आठ सात आठ वर्ष झाले मला.
नाही.
तुमचं नाव काय येत नाही मग? कुठेच काय येत नाही?
तुमचं नाव का नाही कशात आहे?
थोडीफार माहिती पण द्या, मी लिहून पण घेतो हा तुमची.
दिवाळीच्या टायमाला स्टॉल पण
त्यांना ओएसएफ सांगा, त्यांना माहिती नाही ओएसएफ म्हणजे
ओएसएफ म्हणजे काय माहितीच नाही
तिकडनं
काय.
आहे.
आता मला कर.
राधा बोल. राधा, मला बघायचंय तू कशी ओएसएफची माहिती देते ते.
जास्त बारीक नका लाटू, नाही जास्त बारीक नका लाटू, जाड एवढी मोठी पण नाही ती चालणार, थोडी
लांबून करायला गेल राधा, राधा लांबून घ्या, जाड जाड थोडे.
ती तुमचंच तोडलेलं होतं, मी नाही हे करून दिलं.
लहान. थांबा, मी दाखवते, एक एक एकदा दाखवते तुम्हाला.
हा चालेल.
आपल्याकडे ना ताई सतरा प्रभाग आहे. सतरा प्रभाग मिळून ना एक ओएसएफ म्हणजे संस्था स्थापन झालेली आहे आणि ते स्पेशल ह्याला व्यवसायांना प्रोत्साहन करते.
हो हो हो
म्हणजे छोटे छोटे व्यवसाय आहेत त्यांना ते प्रोत्साहन करते, त्यांना ते व्यवसाय वाढीसाठी पैसा देते असं.
असं.
हा, मग त्याच्यात व्यावसायिकांची लिस्ट काढलेली होती मागे आपण कोबो लिस्टमध्ये.
हा
ती आता मागच्या वेळेस लॉकडाऊनच्या अगोदर वाटते ती लिस्ट काढलेली प्रत्येक प्रभागाने, ती तालुक्यावरून फायनल होऊन आलेली असं.
हा हो का?
फायनल होऊन आली, त्यांना आपण पैसा वगैरे ओएसएफ ला आता आपल्याला बारा लाख पैसा आलेला, तो वाटप झाला.
हा हा
आता ही नवीनची लिस्ट आहे. मग तुमचा व्यवसाय एवढा जुना आहे, मग तुमच्या व्यवसायाला म्हणजे तिकडे तुमचं नावच नाही असं आम्ही सांगतो.
हो
असं
त्या कोबोलिस्ट तुमचं
हो
कोबो लिस्ट मध्ये
पाहिजे ना, मला
हा हा
नाव नाही असं.
ह्या ह्याच्यातून तुम्हाला पण कर्ज मिळेल ओएसएफ मधून, एवढं चांगला व्यवसाय आहे तुमचा तर.
कर्ज मिळेल असं ओएसएफ मधून. तुमचा सरावली प्रभाग पडतो ना?
हो हो
हा,
हो, सरावली प्रभाग.
मग आमच्या प्रभागात पण आहेत पैसे भरपूर असं सांगतात.
सरावली प्रभाग पडतो. मग नवीन
सरावली प्रभाग नवीन झालाय, त्यांच्याकडे शून्य पैसे आहेत, कुठे
अ,
नाही मिळत.
भेटेल?
काय सोळा लाख रुपये काय जमा आहेत. आमचा प्रभाग संघ, ग्राम संघ, प्रभाग संघ आमचा आहे ना कस्तुरी.
ग्रामसंघाला?
कस्तुरीला एवढा पैसा नाही ताई, प्रभागात तुमचा आहे. तुमचा जुना ग्रामसंघ
पण कस्तुरी तर नवापूरच आहे.
ग्राम झेप ग्राम संघ आहे ना आमचा सरावलीला.
झेप ग्रामसंघ, झेप ग्रामसंघ आहे. झेप ग्रामसंघाला आहेत पैसे. झेप ग्रामसंघ जुना आहे,
आहेत आहेत आमच्याकडे पैसे.
पण तुमचा कस्तुरी पहिले हो.
पण आमचं काय ऍक्च्युली काय झालं माहिती?
पण आता तुमचा कस्तुरी नाहीये,
कस्तुरी नाही माहित आता तुमचा आरोही
हा
आरोही आहे.
आहे.
हा सॉरी, आरोही आरोही.
आरोही आहे.
पहिले कस्तुरी होता तुमचा.
हो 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 आरोही आरोही आहे.
पहिले कस्तुरी होता.
आरोही आहे, पहिले कस्तुरी होता, त्याच्यानंतर तो.
हा हो हो
कस्तुरी होता ना या ठिकाणी एक
हा,
हा,
प्रभाग,
हा हा
हॅलो, हा,
आता आता सतरा प्रभाग झाले.
बोईसरचा मिळून
नाही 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 नाही.
हो.
बघू ताई इकडे दे.
तर त्याच्यामध्ये म्हणजे व्यावसायिकांना पैसे द्यायचे तसं वाटप करायचं आहे.
कसं कशाला करते तुला मी
हा हा.
तर त्याच्यासाठी आमची आज व्हिजिट आहे असं.
बोईसरलाच बोलवेल ना, कशाला आज झाला तर बोईसरलाच आले
असं आहे.
हा, म्हणजे तुम्ही
मी.
डायबिटीस म्हणून काम करतात
प्रॉपर व्यवसाय करतात का?
हा हा.
मग तुम्हाला त्याच्यात काय व्यवसाय, हा,
त्याच्यामध्ये बिझनेस जसं सीआरपी असतात ना आपल्या ह्याच्यात, तशा ह्या ओएसएफच्या सीआरपी आहेत.
हा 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 हा.
दोनच वाजलेत ना.
असं असं.
मग तुम्हाला व्यवसाय वाढीसाठी काही पैसा वगैरे पाहिजे का असं
हा चालेल, चार वाजेपर्यंत ये.
हा हा.
त्याच्यासाठी मग त्यांनी तुमचे प्रपोजल वगैरे बनवून हे करून देतो असं.
इकडे साईडने वाटी घे ना ती.
पण तुम्हाला तर त्याविषयी म्हणजे काही माहिती पण नाही
उधर आहे ती वाटी इकडे
आम्हाला काहीच
ऍक्च्युली.
पाण्याची.
माहिती नाही. ऍक्च्युली कसं
ह्याच्यात
कशाला गाडी घेतली?
झालंय,
गाडी घेऊन ना काहीतरी.
दे, ह्याच्यात टाकून दे, ह्याच्यात टाकून दे.
आमच्या गटातली एक महिला आहे ना, तिने आपला सी आर एफ घेतलाय साठ हजाराचा.
हा.
सी I F.
हा.
हा.
हा, तर तिने ते पैसे घेतले तर ती भरतच
आणि भरले नस
तिकडे कधी
नाहीये.
भरत नाहीये,
भरत
तिकडे घ्यायला
बरोबर.
नाही, प्रॉब्लेम तो झालाय.
ओसपला,
हा.
राधा राधा, असं पूर्ण ह्याच्यात घे, ते माझ्याकडे दे आणि मग त्यात टाकून करतात ते
बोईसरला.
हा,
दाखव.
तिने तो सी आर एफ घेतला आणि तिचे मिस्टर ऑफ झाले.
तेच
हा हा,
ते झालंय तो ते आणि मग तिने पैसे नाही भरले, भरतच नाहीये, बरोबर.
भरतच नाहीये ते पैसे. हा. हम्म. माहिती पडलं असेल असं काही है ना.
ठीक आहे, चालेल.
झालाय तो विषय,
हो हो हो,
हा
प्रभागात झालाय विषय.
झाला विषय तो.
हा.
तुमचे झेप ग्रामसंघाचे भरपूर विषय होतात प्रभागामध्ये.
हो.
हा हा हा.
हम्म.
मग ते होत नाही असं प्रॉब्लेम होतोय तिच्यामुळे, म्हणून मला पण दुसरं पुढचं प- पाऊल उचलता येत नाही असं.
हा जाड आहे का बघा,
पण तुम्ही आता ओएसएफ मधून ताई घेऊ शकतात.
इथे घे.
हा, थोडं पातळ.
थोडं पातळ झाला.
राधा राधा, हे बघ,
हा, हो, ये.
मोडू असं मग.
असं पूर्ण याचा घे.
नाही, राहू द्या, काय ना काय ना, राहू द्या तुम्ही.
कसं करताय तसं.
त्याला नाही पण मोठा केला ना तरी चालते, फक्त साईज आपली ह्याची साच्याची आहे ना, तेवढी. थोडंसं जाड असं म्हणजे कसं हे खोबरं असते ना, थोडं टुचून जातं. हे बघा, ते पातळ लाटलं ना असं वर येते ते खोबरं.
हा हा, पटते म्हणून.
हम्म.
जाड राहिलं म्हणजे ते
पूर्ण हे दाखव असं प्रोसेस.
आणि मग त्याच्यातून आपल्याला तो बारा टक्के, जसं ग्रामसंघांना कसा एक टक्क्याने आहे तसा तिथे पण तो पैसा एक टक्क्यानेच आहे.
एक टक्क्यानेच.
पण तुमचं हे खाद्यपदार्थच आहे ना, तर
मग तुमचा
तुमचा
तुम्हाला एफ एम एम आहे ना, मग तुम्ही पीएमएफएम चा फॉर्म का नाही
लायसन सगळेच माझ्याकडे उद्योग आधार.
पीएमएफएमई पीएमएफएमई फूडसाठी उद्योग, फूडसाठी असतो, त्यात पस्तीस टक्के सबसिडी असते, त्यात पण आहे
भरलाय? पीएमएफएमई फूड साठी.
हा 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 हा,
ना.
हा.
बरोबर बरोबर, मावशी सरांनी सांगितलं मला.
भरला का तुम्ही?
हा
नाही, आता आता माहिती पडलं का सरांनी घेतले डॉक्युमेंट्स माझे.
भरलाय का तुम्ही?
हा.
फॉर्म पाठवतो म्हणजे तुम्ही भरा म्हणे फॉर्म, अजून फॉर्म पाठवताय मला.
ताई आपल्याकडे आहे का फॉर्म? मला आत्ता आणलेला नाही, नाही तर तुमचा आम्ही आत्ताच भरून घेऊन गेलो असतो पीएमएफएम चा फॉर्म.
आता आणलेला नाही मी अजून फॉर्म. मी मावजी सरांकडे मागते थांब.
माग मागून यांचा.
प्रायव्हेट पण सांगितलं होतं सरांनी आणि गटातनं पण सांगितलं होतं भरायचं. चालेल.
गटात पण तुम्ही भरू शकतात, कारण तुम्ही गटाचं नाव देऊन हे केलेलं आहे ना.
हा हा हा.